घ्यायला तर पाहिजे सगळ्यांनी जेवढे राजकीय पक्ष आहेत या राज्यात यांनी सगळ्यांनी मिळून सांगायलाच पाहिजे की मराठ्यांचा हक्काचं उभीसीतलं आरक्षण दिलं पाहिजे हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे पण जर कोणी नाही सांगितलं तर त्याच्यामुळं तुम्ही आमचं वाटल नाही करू शकत एखादा जर पक्ष किंवा विरोधी पक्ष किंवा एखादा सत्ताधाऱ्यातला कोणता गट आमच्या बाजूनं नाही बोलला जनतेच्या बाजूनं म्हणून का तुम्ही देणार नाहीत असं होत नाही शेवटी तुम्ही सरकार आहे कोणी तुम्हाला पाठिंबा दिला काय नाही दिला काय द्यायची की नाही की तो राजकीय इच्छाशक्ती तुम्हाला असली पाहिजे पण त्यांचं जरा उलट चाललंय ते म्हणतात विरोधी पक्ष सांगा आता त्यांनी सांगितलं आमची जबाबदारी आहे कधी नाही सांगितलं तर नाही सांगितलं त्यांनी तुमच्या दम आहे तुमच्याकडे बहुमत आहेत सत्तेत तुम्हाला लोकांनी बसवलं जनतेनं बसवलं तुम्ही त्यांना लात मारून काढून दिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका असली पाहिजे पण ते उलटच सांगतात मागणारच नव्हतं ते म्हणते त्यांना म्हणा आम्हाला म्हणते विरोधी पक्षाला माना अरे एखाद्या गावात एखादा सरपंच असतो गावातले लोक समस्या त्यालाच सांगणार ना का पडलेल्या सदस्याला सांगत असतील तू करून दे म्हणून कसली उलट भूमिकेत वागत आहेत याचा अर्थ असा दिसतो की तुम्हाला मराठ्याला फसवायचं मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारने मंगळवारी स्वीकारला आहे राज्य सरकारने आयोगाच्या छप्पन अहवालातील सहा प्रकरणांची शिफारस स्वीकारल्या यामध्ये ओबीसी प्रवर्गात मुस्लिम जातीतील माळी बागवा राई या जातीसोबत आता कुंजाडा जात आहे त्यामध्ये येणार आहे कोणत्या मागासवर्ग आयोगाने हे बघा मराठा तर मागासवर्ग आयोगाने सिद्ध केलाय हा तेच आमचं म्हणणं आहे जर मराठा समाज मागास राज्य मागासवर्ग आयोगाने मागास ठरवलाय दहा टक्के तर मराठ्यांना वरती का दिलं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती टिकत नाही मागास हे तर पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे आणि बाकीच्या जातीची काय शिफारस केली त्यातले मला परफेक्ट माहिती नाही तरी पण सगळ्या जातींनी जातींना आरक्षण मिळणं जर त्या मागास असतील तर विरोध करण्याचं काय कारण नाही एकोणतीस ना ऑगस्टला ठर राजकीय सामाजिक कसे समीकरण आहेत कोणचा कोणता समाज सोबतही

माझ्या विरोधात अभियान राबवलेत मराठी पूर्ण संपले पाहिजेत यासाठी अभियान नाव दिलं आहे पण ते षडयंत्र आणि सापळा आहेत माझ्या विरोधातला आणि माझ्या समाजाच्या विरोधातला फडणवीसांनी रचलेला तो सापळा आहे त्यांनी हे सुरू केलेले आहेत हे अभियानं आमचेच लोक फोडून काही समन्वयकं फोडून हे पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या हे मराठ्यांच्या विरोधातले षडयंत्र आहेत कुठं आंदोलनं करायला लावायचे हे देवेंद्र फडणवीसांचंच काम आहे त्यामुळे ते मराठी मराठी मराठीला उत्तर द्यायला लागणार आहे शेवटी मराठ्यांचं वाटोळं करायला आहे ते फडणवीसच्या माध्यमातून दरेकर मराठ्यांना समाजाला कळतंय आपल्या लेकरांचं वाटोळं कोण करायला निघालं कारण राज्यात तर मराठीचं आंदोलनच सुरू नाही आहे आणि मी सगळ्यालाच सांगितलं धाराशिवचं सुद्धा त्या बांधवांना सांगितलं आपल्या राज्यात आंदोलन नाही आहे कोणाच्या काय गरज नाही कोणाच्या दारात जायची मराठ्यात हिंमत आहे त्यांच्या दारात जाऊन सगळ्याचा जाब विचारायची मुंबईत बी मराठा जायचं ठरला तर घरात घुसून घसरायला धरून विचारू शकतो एवढी ताकद मराठ्यात आहे तुम्ही कसं आला तुम्ही असं सिद्ध करताय काही काही जण आम आंदोलनं करतात आता आमचे असं असं म्हणायचं आहे का तुमच्यात दम येण मराठी दम नाही मला एक म्हणायचं दो की तुम्ही अभियान चालू नका देवेंद्र फडणवीसांचं आणि समाजाचं वाटोळ करू नका दोन त्यांची भूमिका

बाहेरच्या लोकांनी मराठी रोजगार पळवून द्या त्या जर हे रोजगार राहिले असते तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज राहिली नसते अशा पद्धतीने ते खरं मानतात देण्यास आतापर्यंत सरकार अपयशी ठरले रोजगाराचं रोजगाराचा आरक्षणाचा संबंध ते टंटबाजी शब्दाची आणि शब्दाचे खेळ त्यांनीच खेळावं दुसऱ्या शब्दाचे खेळ नाही खेळता येणार त्यांचे इतके त्यांनी एक नाही सांगितलं पण जे मला त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळणार नाही किंवा सरकार देणार नाही त्यांनी एक नाही सांगितलं की मी त्यांना आरक्षण समजून सांगितलं होतं त्यावेळेस ते मला असं म्हणले होते की मी मुंबईला जातो मया अभ्यासक बोलवतो असं असं तर मग मराठ्याला आरक्षण मिळू शकतं हे नाही सांगितलं त्यांनी पण आता काय असतं शेवटी माणूस वर्षाहून जर खाली आला तर प्रत्येकाचं ते होतच लप छेपीला आणखीन एक दुसरा शब्द असला तर मी सापडीन सोलापूरपर्यंत तर त्याच्या पुढची येते नाही नाही ती पळ पळवाट येते नाही होणार बी नाही फोन करणार बी नाही तर होणार बी नाही येणार बी नाही ती पळवाट होती मराठ्यांचे त्याच्या पोरांनी जा विचारला ही पळवाट होती जायची पळवाट होती तरी आम्ही आम्ही लई सावो दे अति सावोदेत आम्ही सगळ्या पोरांना सांगितलं अजिबात आपण कुठंही करायचं नाही आम्ही लातूरच्या सुद्धा सांगितलं मी जाहीर सांगतोय तो अजिबात नाही करायचं म्हणून नसता इथं जर एवढी गर्दी होती म्हणल्यावर मराठ्याला आंदोलनच करायचं असतं त्यांच्यावर त्याला दारशी सुद्धा सोडता नसतात म्हणजे प्रामाणिकपणा सांगतो आम्हाला असले देवेंद्र फडणवीसांचे अभियान नाही चालवायचे चा। त्यांना चालवायचे असते पण चाल चा। आम्हाला नाही चालवायचे आम्हाला आमचा मराठा समाज अडचणीत नाही द्यायचा आणि श्रीमंतांना कधीच कळणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळालंय ना हे मराठ्यांमुळे मिळाले जनतेमुळे मिळाले त्याच्यामुळे यशीत बसून यांना आरक्षण काय असतं हे कळणार नाही कधीच आणि आम्हाला काय अपेक्षा नाही त्यांच्या भेटीची कोणाची पण आम्हीच सांगितलं की बाबो असं करत जाऊ शेवटी आता पोर आहेत भावना असती दम नाही खाते त्यांना नाही होत तरी आपण समजून सांगितलं की नको ताराशिवच्याही सांगितलं आणि लातूरच्या सुद्धा सांगितलं मला कळालं जिथं कळालं तिथं सांगितलं अजिबात आपण कोणी काही नाही करायचं दादा मी म्हणलोच नाही ना पण मी त्यांना म्हणलो का तुम्ही मराठवाड्यात येऊ नका मग मराठ्यांना कळतं ना हे जाणून बजून भांडण विकत घ्यायला आहे हे जाणून बुजून माझ्या अंगावर यायला काय यायला तर मी गरिबांचं काम करायलो हे माझ्या मराठ्याला कळतं आहे त्यांना हे माहीत नाही त्या दिवसापासून ज्या ज्या पक्षाचे नेते विरोधात गेले मराठे बाहेर पडायला लागले त्याचं कारण सांगतो तुम्हाला ओबीसीच्या जर आरक्षणाला ओबीसी नेते आणि समाज महत्त्व द्यायला ला लागलाय पक्षाला नाही मग मराठ्यांच्या लक्षात आलं जर हे नेते आपल्या आरक्षणाला विरोध करत असतात याच्या राहून काय करायचं हेच भाजपामध्ये सुद्धा मराठे म्हणायला जातात की आमच्या आरक्षणाच्या पोरं मोठे होणार आहेत आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही नेते विरोध करायलात त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊ म्हणतो आमच्या जागा पाठला म्हणजे तुम्ही सुपारी घेतली सरळ सरळ कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतो मग बोलायला पाहिजे तुम्ही अचानक बोलले म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही सुद्धा अभियानात सहभागी झाले आणि सगळ्याच पाठपुराला मराठा खंबीर हो आम्ही नेमोजित कोणाला आता राज्य सरकारच करत आहे नाही नाव ती एकोणतीसला घेतो ना आताच घेत तर मग सगळा पचका करताना मला असं वाटतं की हे सरकारचं षडयंत्र आहे अभियानाचाच भाग आहे कारण हे दोन महिने होऊन गेलेत ते नोंदी शोधणं बंद आहे वंशवळ नुसती गठीत केली म्हणजे तिची एकतीस तारखेला मुदत संपली होती पुन्हा ती तिला मुदत दिली पण ती काम नाही केली तिला अंमलबजावणी दिली नाही वाटतं किंवा तिला काम करायला सांगितलं आहे वंशवळ समितीमुळं तिथंही गोळ व्हायला लागले व्हॅलिडिटीलासुद्धा अधिकारी जाणून बुजून अडचणी आणायला लागले जाणून बुजून येई कारण पोराच्या त्या ॲडमिशन आहेत काहीचे ग्राउंड झालेत काहींना नोकरीमध्ये द्यायचं आहे जाणून बुजून दिलं जात नाही ए सी बी सीचं व्हॅलिडिटीची सहा महिने मुदत केली आम्ही त्यांना सांगितलं होतो कुणबीची पण करा की जाणून बुजून कुणबीची केली नाही म्हणजे याच्या मागं डाव आम्ही त्यांना हेही सांगितलं होतं की दहा टक्के आम्हाला मान्यचं नाही आहे तुम्ही बळच लादू नका ई डब्ल्यू रद्द होईल त्यांनी ईडब्ल्यूचं रद्द केलं ई सीचा फायदा नाही म्हणजे चारही बाजूने त्यांनी मराठ्यांचंच वाटोलं केलं हे जाणून बुजून षडयंत्र माझं आज आपल्या तुळजापूर नगरीतून सरकारलाही सांगणं आहे आणि विशेष करून शंभूराजे साहेबांना सांगणं आहे की डे ह्या थांबवल्या नोंदी शोधणं थांबवलं आहे तुम्ही याच्यावरती तातडीनं लक्ष द्या डब्ल्यूचा ऑप्शन खुला ठेवा कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटी करा आणि शिंदे समितीला मुदतवाढ दिली रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा आता चार परत दोन महिने जाणार तुम्ही पुन्हा म्हणणार की अधिकारी कामात गुंतले होते हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत ईडब्ल्यू एसमधल्या विद्यार्थ्यांचे आहेत ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलीला मोफत शिक्षण केलं आहे त्या मुलींचं हे घेतलं जात आहे ते कुठं रेल द्या मीडियाला जाहिरात दाखवितो पुण्याचं एक कॉलेज आहे त्या कॉलेज मध्ये सर्रास मुली कोणून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले सर्रास मोफत केलं ना तुम्ही मोफत केलं ना घरी गय। अरे हे नाही रे बाबा सरपंच दिले चला मी काय सोलापूर मध्ये दाखवतो काय अडचण नाही मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणते मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे पंच्याऐंशी हजार रुपये पासष्ट हजार रुपये फीस कशाची मोफत केलं आहे ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाते धर्माच्या म्हणजे हे सगळे डाव आहेत हे नुसतं बनवा बनवी हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं देत काहीच नाहीत आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो तुम्ही अंमलबाजवणीच करत नाहीत सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणीच केली नुसते तुम्ही आधी सूचना काढली म्हणजे ही तुमचा दोष तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका दहा टक्के न मागणारं आरक्षण एसीबीसीचं तुम्ही दिलं ईडब्ल्यू रद्द केलं हे पापसुद्धा तुमचंच आहे तुम्ही ते आमच्यावर ना का मोडू आमच्यावर रोटी देत काही काही की आंदोलन सुरू झालं म्हणून दहा टक्के दिलं म्हणून आम्हाला ईडब्ल्यू रद्द करायला लागतं तुम्हाला दहा आठ मागितलं आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे कोणचं उत्तर मिळालं आहे दहा टक्के आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधाळत की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधाळा तर भाजपला एकशे सहा आमदारं दिली होती ही डाव होता त्यांचा मग मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधाळा त्यांच्याच आमदारानं त्यांच्या टोऱ्यावर गुलाल टाकला एकामेकाच्या मराठ्यांनी उधळलाच नाही तो, तो गुलाब म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हाताने त्यांनी केली आम्ही नाही आणि ईडब्ल्यूस पण त्यांनीच रद्द केलं आम्ही केलं का केंद्रात माझं सरकार आहे का का गोरगरीब जनतेच आहे का म्हणून आम्ही रद्द केलं तुम्हीच रद्द केलं ते म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुणबी मारले ईडब्ल्यू मध्ये पण मारले आणि ए सी बी सीमध्ये पण मारले आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देतले ही रोष प्रचंड उसाळला आहे आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या छगन भुजबळची एक वेगळी टोळी ती एक जमितो ते आता मावशी ती नवीन आलेली पुढली काय माहिती त्यांनी एवढी टोळी सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली असं टोळ्यासलेत भा आता ध्यानातच जाण्यात कि ते एक आला आता नवीन दही अंडी हे असले कसले माकडे उठले का मराठी काय होते हे सोपळा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा खरं सांगतो मी तुम्हाला भाजप ना मराठी एवढी खतखत हे सामान्य दे त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना आपल्या लेकराचं आरक्षण आहे ना यांनी मोठं व्हावं याने आमदार व्हावं मंत्री व्हावं पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही हो माझं लिकृत तुझ्यामुळे मोठं होणार नाही त्याने त्यामुळे हे लक्षात त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आणि का खवळू नये त्यांनी खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि जातीच्या बाजूने बोलाय ते आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी महाविद्यालयात सरकार सगळं गायब करून टाकले महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी बघा इथं कसा कसा कार्यक्रम ऑप्शनच नाही बी सीचा आहे सीचा आहे डब्ल्यूचा आहे हे बघा इथं गर्ल मध्ये ईबीसी आहे डब्ल्यू सी आहे नाहीच एसटी एस ना टी आहे विजे एन टी ए ओबीसी ए सी ए सी बी सी कुठे कशाला आरक्षण दिलं कशाला ईडब्ल्यू रद्द केलं मी केलं का ईडब्ल्यू रद्द हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं हे मराठ्यांनी समजून घ्या यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठीशी खोटा बोलायचं मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही मराठ्यांनी ओबीसीतून ना आरक्षण मागितलेलं हे यांचे डाव आहेत याचं सगळं हे मला आ, मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं मला वकिलांनी दिलं नाही आता चालतं चालता हे दुसरा मुली चा आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा हा एसी विज दाखील तुम्हाला हे ऑप्शनच नाही आता हे मोफत मुलींचा बघा कसा का कार्यक्रम लावला याने संतोष सरने दिले वाटतं हे बघा फीजच्या बाबा सदुसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस टोटल फीस बघाय मोफत शिक्षण चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत गेलो ते बघा चंद्रकांत दादाचा प्रथा बघ तू एकीकडे बोलो तू एकीकड बघ बाबा भाऊ बघे काय काय दिलंय दादा ह्या दादाने नुसतं जु खांद्यावर घेतलंय भाजीचं काय दिसा ना दादा शिवळा मोड्याला जु खांद्यावर घेतलं नुसतं रिळ होतो इकडून तिकडून तिकडून इकड अलय मोठे येत राव सगळ्यात पक्ष ह्याचे माझे आमदार होता लय खोळून उठले त्यांना कोणी संधी भेटत नाही ते मला मला घरला देईन मग याकडेच मार नाही शेजारी ते असं म्हणतात एवढे बार होऊ द्या लागला नंबर तर लागला नाही आम्ही बघत होतो कारण त्यांच्यात काय झालंय त्यांच्यात झाले ते एका पक्षाचे दोन दोन सहा आहेत आता इकडे तीन आणि इकडे तीन सहा बैली ना चालायचा चालायचं आमच्याकडे बघा खेड्यात आता त्यांना एकच द्यायचं याला एकन, एक आणि त्याला एक दोन बाकीचे चारने काय करायचं ते येते आता मला राजकारणातले गरीत कळा ना पण ते शिकत आहेत मला आणि मग तसंच असत तसंच असतंय मग ते म्हणतात मग आमचं अवघड करायचं काय हि आमदार होणार आणि मी कोर वाट बघू मग याला पाळलं तर दुसऱ्या पंच महा नंबर लागेल मला सांगत ये मग ते काय म्हणतंय त्याला पाठायचं ना तुम्ही कोणता द्या नका महा नंबर आम्ही त्याला निवडून म्हणजे हे ह्य पडल नंबर मग बघा त्यांच्यात किती डेंजर आहे मला तर वाटतं त्यांचे निवडून येते कागंज इतकं <laughs> भयान शिकवी देते ते म्हणजे मी पंधरा वर्ष झालो म्हटलं तयारी करतो मागच्या बारीनं मला म्हणजे एवढे बार जाऊन दे दुसऱ्या दुसऱ्यापर्यंत तुला मागच्या दारातून घे म्हणजे विधान परिषदेला म्हणलं होतं वाटतं त्याला ते मला तिथं हुकलो मग दुसऱ्या वारेन ते म्हणले आता ह्या पारेन तुला तिकीट देतो ते म्हणलं एक ते माणूसच घेतला बा आमच्या पक्षात आणि मग तेव्हा आता त्याचा नंबर आहे मग मी काय करू मग हे पैसे उडवले मला एक जण तुम्हाला मग वावरच गेलो प्रचार करण्या करण्यात म्हणून मग ते ते म्हणतात मग आता याला पाळत आमचा नंबर लागल आशेल एन बी आणि आमच्याच सगळे सामान्य उभा राहणार सामान्याचे लाटे बाबा भांद्या सामान्याचं कल्याण <स्या> केली जरा जरा आजचा अर्थ कुणबीच होतो शेतकी होतो शेतीच होतो शेती, शेती कसणाराच परंतु यांच्याकडे अभ्यासक खाईत पण त्यांचे पगार दिले नाही त्यांनी आम्हाला सरळ सांगा बाबा पगार द्या आम्ही एक एक रुपया सहा कोटी मराठी टाकतो सहा कोटी रुपये देऊन तुम्हाला तुम्ही आम्ही ता दहा रुपये टाकले साठ करोड रुपये देऊन हो तुम्हाला तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचं वाटोळ करू नका कारण आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली पुण्यामधून की त्या मुडी लिपी अभ्यासकांचे त्यांचे नाही दिले ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठं जावा उर्दू सगळे अभ्यासक पण पगार देत नाहीत म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुळजापूर नगरीतून मी आवाहन करतो की उर्दूपासून फारसी भाषेतले मुडी लिपीचे जेवढे अभ्यासक आहेत ही अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा त्यांचे पगार वेळेवर द्या तुमजवळ पैसे नसले आम्ही देतो काही अडचण नाही कारण तुमच्या तुमच्याकडे पैसे चोरले असते तुमच्याकडे चोट्टेले आहेत इतके चोट्टे आहेत टपारीचे टपारी कुठून आले ना कुडून सगळा माल आहे यांच्या जवळ बारीक चोरी करणारा मोठा चोरी करणारा म्हणजे गटर सुद्धा खाणारा तर सगळ्यात मोठ्यात मोठा आहे म्हणजे सगळ्या डाका टाकणारा चोट त्यां सगळा माल आहे त्यांजवळ हे सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केला आहे त्यांनी बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस देव कारण बोगस आरक्षण खाणारा देऊ आदर्श घोटाळा ते काय खाल्लं होतं त्यांनी ते दिल्लीच सदन खाल्लं तेल की सुद्धा खाल्ला त्या याच्यात मध्ये म्हणजे या सगळ्याचा बोगस पैसे खाणार त्याला ज्ञान आहे बघा कुठं खाल्यावर कुठे निघत सगळा बेचान मध्ये गेल्यावर बी काय खायला मिळतं हे त्याला माहिती त्याच्यामुळं हे सगळे खाणारे चोट्टे आहेत यांच्याकडे जर पैसे उडायला असले तर जो आम्ही आम समाजाकडून गोळा करतो वर्गनी तुम्हाला देतो पण गोर गरिबांचा करू नका आणि सगळे निघाले त्यात कुणबीमध्ये मध्ये मुसलमान बी निघालाय मारवाडी निघालाय ब्राह्मण निघालाय देऊन टाका सगळ्याला लोकसभेच्या आधी जे नेते तुमच्या विरोधात बोलले तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या त्या नेत्यांनी ने आता ने तुमचे वेलकमचे बॅनर लावले बोलून काय बदल काय दिन आता आहे भाई सबका का <laughs> चलती येत असते गरीबाची माझ्या घरी आणि मग कोणाची यात कचा कच चपला सकट माझ्या घरो घरी मराठ्याचा पाया पडत ये चप्पल बी काढून देत नाहीत त्याला हेच दिवस आणायचे आहेत गोर गरीबांचे दिवस आणायचे आहेत आणि आता लाट गोर्गरी आली गोरगरीबाची गोरगरीब मराठ्यांना वाटतं एवढीच संधी गोरगरीब धनगरांना वाटतंय गोरगरीब दलित गोरगरीब मुस्लिमांना बाराबोलारांना बंजारा बांधवांना सगळ्यांना काहीकडे असेल रजपूत समाज सगळ्याला वाटतं संधी आली तोडवा पायाखाली आता एवढीच वेळ फक्त नेत्यांनी समजून घेतलं समाज सामाजिक भावना समाजाचं काम करणाऱ्या नेत्यांनी जर भावना समजून घेतली गोरगरीबांची तर लय कल्याण होईल कोणच्या अभियानात येत ना सगळे ऑटोमॅटिक चाले बघू एकोणतीस तारखेपर्यंत का होतं आरक्षण दिलं नाही सगळ्यांचा विषय संपला आरक्षण दिलं तर <laughs> आम्ही आम्हीच राजकारणात जाणार नाही त्यांचा त्यांना लक लाभ मी नाही माझ समजबी नाही नाही दिलं कोणीच येणार नाही माफीन फिपीचा आणि तुम्ही ते विषयच काढणार मी कोणाचंच नाही तुम्हाला खरंच सांगतो आणि सगळ्या नेत्याला माहीत झालं मराठ्याला माहिती झाली कोणाचंच नाही ते कारण काय ते एकदाच असतो तू चान्स द्याला आला कॅग काम करतो का ते म्हणतो हा म्हणतो जाय म्हणून करू ते नाही करून आलं त्याला माहिती वाजला कारण हो मी कोणाचाच नाही ना मला मित्र तो करायसाठी नाही आंदोलन चालवलं मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं हो। मी संधी दिली माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फोलीस साहेबांना समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या तुम्ही सगळे मराठ्यांचे आमदार तिथं जाऊन बसा आणि त्यांना सांगा की आम्हाला राजकारणात जायचं जायचं नाही आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लेकर तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुंडीचं द्या नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कुणीच आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेलाय का मला नाही मानायचं पंतप्रधानांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं संयम मराठ्यांचं आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते कारण लोकांच्या मनात आक्रोश आरक्षणामुळे आक्रोश समाजात असणार प्रत्येकच त्या दुमत असण्याचं कारण नाही प्र, कारण प्रत्येकाला लिंक डोळ्यासमोर दिसत असतं त्याच्या वेदना दिसत असतात त्याचं काय होतं नोकरीत आणि ॲडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आई बापाला माहिती त्यामुळे उद्रेक मनातून तर आहे पण महाराष्ट्रात असलं काय होणार छगन भुजबळ खुश असत की असं व्हायला पाहिजे परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या मराठी कधीच असलं पाऊल चालणार नाही आणि हे राज्य आमचं आहे आमच्या जनतेचं राज्य आहे यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती हे राज्य आमचं आहे या राज्याचं आणि देशाचा वास आम्ही आर नाही होणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या सुट्टी नाही त्याशी पण पन्नास टक्क्याच्या वर म्हणल्याला जरी एवढे वर त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा आहे ते पाडेच म्हणायचे पन्नास टक्क्याच्या आतच बोलायचं ओबीसीतच वर नाही बोलायचं एवढे वेळ साधलं असं तुमच्या जीवाची उभा राहते ते पडू आम्ही घट नाही घट नाही बरंच बोलायला लावलंय त्यांना बोल तुला आमदार खासदार काय हाल केलं रे तुला मंत्री काय हाल केलं बोल तू मायांगोरी लगाल लगाल। मा ते सगळे तू बोल आणि तू दे ना त्यांना काय बोलायला लावतो माझं तर असं म्हणणं आहे हे जे बोलतात ना आता हे डाको माको एक नवीन बरेच जण आहेत ते मावशा भावशा या सगळ्या हे सांगण्याहून दबावून बोलतात दबावून बोलते ते की बोलायला लावते त्यांना बोलायची इच्छाच नाही त्यांनाही वाटत असेल मराठ्याचं कल्याण वागवून पण हे बोलायला लावतात म्हणून हे बोलत आहे आपण कारण आता ते मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाडी देऊ नका तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले माझे मला का मी। <laughs> का मी वेळ आहे <laughs> पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाचे होते सत्तर पंच्याहत्तर वर्ष मराठी मदत केलेली आणि यांनाही केलेले सत्ताधाऱ्यांना त्यांनी पण जायला पाहिजे ना बोलल्यावर खरंच दाटून बोलत का खरंच बोललेत बघायला पाहिजे ना यांची काय भावना आहे तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे मग तुम्ही जायचं खरंच काय म्हणणं म्हणायचं अजून द्या मराठ्याला उशीचं आरक्षण काय म्हणतात कळून तरी आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं त्यांना ला लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी आणि तुमची इच्छा आहे ना दांदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे कारण त्याचा हक्काच आहे सरकारी नोंदी आहेत महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसीमध्ये आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे एक मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र खांदे मी भेद नाही करणार सगळा मराठा हा ओबीसी आहे कुणबीमध्ये ज्याला घ्यायचं गे, ते घेईल ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचा ज्याला काय राहायचं ते राहू द्या पण जे गोरगरीब मराठी ते घेतील मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ते घेतल्याशिवाय मी सोडत नाही नाही सगळे स्वारी जांबल बाजून आहे ना आणखीन त्यात काही राहिले तर याच आहे पाहुणे सगळ्यांचे सोयरे याच्यात येतील ना त्याच्या दुखल्या बरं सगळ्याचे सोयरी येणार आहेत यात नुसते मराठीच्या या सगळ्याच जातीचे पुण्यात जर राहिले असले तर ते याच्यात येणार आहेत सकट हे आम्हाला माहिती गुन्हे मागायचे त्याच्यावर चर्चा झाली सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत कारण हे नुसतं रस्त्यावर म्हटलं तरी गुन्हे दाखल करतील आणि लोकांना रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची त्याच्यामुळे हिच्यात बदल होणार आहे जर मराठ्यावर असा अन्याय केला तर हे सगळे मराठी यांचा सोपळा साफ केल्याशिवाय सोडत नाही चला धन्यवाद